मेट्रो महाराष्ट्र आपलं हक्काच बातमीपत्र कोकणाचे भाग्य विधाते रायगडाचे कोयरू असंख्य तरुणांच्या मनात आणि हृदयात वास ज्यांचा आहे त्यांचे सन्माननीय खासदार आदरणीय सुनील कटकरे साहेबांवरती बोलताना महबूब शेख तू विचारपूर्वक बोल उचलली जीवन लावली टाळ्याला हे आता तू धंदे बंद कर तुझी, तुझी, तुझी पात्रता काय स्वतःच्या ग्रामपंचायतीमध्ये तू एक सदस्य निवडून आणू शकत नाही गल्लीत तुझी किंमत नाही आणि असंख्य मतदारांनी ज्यांना दिल्लीमध्ये पाठवलं अशा साहेबांबद्दल तू तु बोलतोस तुझी उंची किती तुझी पात्रता काय हे जरा तू समजून घे तुम्ही एक तरी तर तु काम आजपर्यंत लोकहिताचं केलं का आणि तुझी कामं कमी आणि तुझे कारनामे आख्या महाराष्ट्राला माहिती आहेत ह्याच्या पुढं जर तटकरे साहेबांबद्दल तू एकही शब्द बोललास तर राष्ट्रवादी युवक पक, काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही जसाच उत्तर, जसा उत्तर देण्याची धमक साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आम्ही साहेबांबद्दल बोललेला एकही शब्द सहन करणार नाही ह्याच्या पलीकडे जर तू कधी बोललास तर तु तुझी सगळी आटली पिल्ली महाराष्ट्रा पुढे आणू आणि कोकणात कोणाचाही नाच करायचा पण दडकरी कुटुंबियांचा नाच करायचा नाही तुला काय माहिती आहे साहेबांच्या कारकिर्दीबाबत तुला जर कार का साहेबांची कारकिर्द बघायची आहे तर आठ दिवस आमच्या इथे येऊन राहा प्रत्येक पावलावरती साहेबांची विकास कामं तुला दिसतील म्हणून साहेबांना या कोकणाचा भाग्यविधाता बोलतात एवढं तू लक्षात घे आणि नेहमी तू भाषणात शरम शरम जे काय तू शाळेला बोलत असतोस अरे लास्ट तुला वाटली पाहिजे हेळवे गुन्हे तुझ्यावरती दाखल आणि कसले कसले गुन्हे तुझ्यावरती दाखल आहेत सगळे गुन्हे लाजीरवाणी गुन्हे आहेत तुझ्यावरती एक शायेबल फील भी बसते आणि शरम होण्या आती है जो शरम से शर्मा करते हैं महबूब शेख तो असा बेशर्म है जिसे शरम भी शर्मा करती है तुला ही शेवटची वार्निंग आहे जर सायबर बद्दल परत काय बोललास तर ह्याच्या पलीकडे जाऊ मी बोलली आज त्यानंतर तू सायबर विषयात एकही शब्द करायचा नाही आपला साठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता